नमस्कार मित्रांनो, मी सुनिल रामनाथ कानवडे, राहणार वडगाव लांडगा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तुम्ही जो हा टोमॅटोचा प्लॉट बघताय तर साधारण याचं वय आज 25 ते 26 दिवस आहे. तर 25-26 दिवसाच्या मानाने प्लॉटला जर तुम्ही बघाल तर प्लॉटचे कॅनोपी, प्लॉटचे फुटवे हे तुम्ही बघाल तर एकदम बुंद्यातून खाली खोडामधून याचे एकदम चांगले फुटवे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं पानाला रफनेसपणा आणि जो झाडाचा बुंदा आहे हा एकदम जाड आणि फुटवे पण एकदम चांगले आहे. तर यामागे जर काही असेल तर नक्कीच ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे 20:50 हे खत आहे विद्राव्य. हे दिल्यानंतर एक साधारण 4 ते 5 दिवसांनी एकदम चांगल्या प्रकारे म्हणजे बुडामधून खालून फुटवे आणि पानांचा आकार आणि तुम्ही बघाल तर झाडावरती थोडीशी फुलांची संख्या आणि मगर पण खूप चांगले आहे. तर मी नक्की सांगेल ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे 20:50 हे जे खत आहे हे नक्कीच वापरा, खूप सुंदर.